तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
थांबा, बाकी थांबा, बाकी थांबा. चार पाच जण मोजके.
या जेतवन बुद्धविहारात आदरणीय Sujat Ambedkar यांचे हार्दिक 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 स्वागत. मी सुजातदादांना विनंती करतो की त्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. प्रतीक्षानगर येथे Jetwan Buddha Vihar त्यांचे आगमन झाले आहे, तरी मी Sujat Ambedkar यांचे आमच्या जेतवन सामाजिक प्रतिष्ठान.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तेव्हा आपण इकडे मीटिंग करतो. जागा नाही मिळाली तर आपण मोबिलायझेशनसाठी एकत्र जमायला, आपले प्रश्न जे आहेत ते डिस्कस करायला आपण ह्या विहारची जी जागा आहे, ती स्पेस आहे, ती वापरतो. जर आपल्याला अडचणी आल्या तर पाच दहा लोक विहारात जमून एकत्र येऊन चर्चा
हर दक्षिण मुंबई के क्षेत्र में जाके लोगों से मिल रहे हैं. उनसे Sujat Ambedkar साहब खुद सबके जा रहे हैं डोर टू डोर और लोगों से क्या तकलीफें हैं आप लोग को, इलेक्ट्रिसिटी की जैसी तकलीफें हैं, उसके बारे में समस्याएं हैं, गटर की हैं, जो भी समस्याएं हैं सारे की.
आपटणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि जर आपल्याला ते करायचं असेल तर आपल्या समोर एकच उपाय आहे. तो उपाय म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांची वंचित बहुजन कमिटी काय ऐकून घेणार नाही. म्हणून मी एवढंच सांगतो की यांनी कितीही घुसखोरी करू दे, त्यांनी कितीही पैसे करू दे, मत बिंदास ते पैसे घ्या, पण मत शेवटी वंचित बहुजन आघाडीलाच द्या.
कारण ह्यांची जी आपल्याबद्दलची विचार करण्याची दृष्टिकोन आहे ते दिसून येते. ह्यांना काय वाटतं, ह्यांच्यावरती थोडे पैसे फेकले की हे लाचार होतील, हे आपल्या मागे मागे फिरतील आणि हे आपलं सगळं ऐकतील. पण आपण त्याच्यातले नाही आहोत. आपण एक शासनकर्ती जमात आहोत आणि आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये या भागातला नगरसेवक कोण असेल, आमदार कोण असेल, खासदार कोण असेल, हे आपलं मतदान ठरवणारे, हे आपले विचार ठरवणारे. आणि म्हणून आपण सर्व एकत्र येऊन एक निर्धार करूयात की येणाऱ्या काळामध्ये आपल्या इलाक्याचा, आपल्या भागाचा प्रत्येक निवडून आलेला लोकप्रतिनिधी, तो खासदार असो, आमदार असो किंवा नगरसेवक असो, तो फक्त आणि फक्त एका आंबेडकरवादी पक्षाचाच असणार आहे आणि अजून कोणत्याही पक्षाचा नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांसमोर एवढंच आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये आता महत्वाच्या निवडणुकी लागणार आहेत, लोकसभा लागेल, मग लगेचच विधानसभेच्या निवडणुकी लागतील आणि मग त्याच्यानंतर लगेच इकडच्या महानगरपालिकेच्या निवडणुका लागतील. आणि ह्याच्यामध्ये मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की येत्या काळामध्ये जर आपल्याला बाबासाहेबांचे विचार टिकून ठेवायचे असतील, जर बाबासाहेबांनी दिलेलं आपल्याला संविधान टिकून ठेवायचं असेल आणि जर आपल्याला आपलं स्वातंत्र्य टिकून ठेवायचं असेल तर आपल्याला काही करून इकडच्या भाजपला सत्तेच्या बाहेर काढून रस्त्यावरती आपटणं ही गरजेची गोष्ट आहे. आणि हे करण्यासाठी आपल्या सर्वांसमोर एकच उपाय, तो म्हणजे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांची वंचित बहुजन आघाडी. म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की येत्या काळामध्ये जास्तीत जास्त मतांनी आपण वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार हा विजयी करू आणि आपणच आपल्या हाताने आपला विकास घडवू, एवढं म्हणून मी थांबतो. जय भीम, जय संविधान.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
पटलेले आहेत, कळलेले आहेत आणि कोणीही जर आपल्या समोरील चुकीची माहिती देऊन जात असेल तर ते आपण ऐकून घेणार नाही आणि खपवून घेणार नाही. पण येडं बनवू शकत नाही, कारण आपण सर्वांनी बाबासाहेबांना वाचले, समजले आणि ऐकून घेतले. आणि त्याच पद्धतीने जर इकडे कोणी फंडिंग पुरवून आपल्या करायचा प्रयत्न करतात, ते काही काही ठिकाणी अशा लोकांना पाठवतील जे भंतेजींची वेशभूषा घेऊन येतील आणि चुकीचं आपल्या समोर सांगतील. दुसऱ्या ठिकाणी काही नकली आंबेडकरवादी आपल्या विहार माहिती आहे की आपल्या चळवळीतले जे विहार आहेत ही आपल्या चळवळीची.